त्याच्या फांद्या वाढून घ्यायच्या. परत एक काम करायचं आहे, परत एक दोन ते तीन फूट वाढलं की परत त्या चार चार बाजूच्या फांद्या आहेत, ह्या फांद्या कट करायच्या आणि परत ते झाड वाढून घ्यायचं आहे. त्याचा फायदा असा होतो, आपण कुठलंही झाड बघा, भले ते आंब्याचं झाड असेल आंब्याचं झाड असेल किंवा कोणतं एखादं चिकूचं झाड घ्या, त्या झाडाच्या फळ लागण्याचं जरी बघितलं तर त्याच्या बाजूला फळ लागत असतात, कधीही वर शेंड्याला फळ लागत असतात, कारण तो शेंडा तो कंटिन्यू वाढत असतो. आपण हे शेवग्याचं झाड एक दोन ते तीन वेळा झाल्यामुळे आता ह्या साईडला वाढतं, जेवढा साईडला वाढेल तेवढ्या शेंगा जास्त लागतात आणि कमी उंची लागतात, आपल्याला काढायला सोप्या जातात. म्हणून असा जर शेवगा आपण ह्या नवीन व्हरायटी लावल्या, पीकेएम एक असेल, पीकेएम दोन असेल, कोइंबतूर एक असेल, कोइंबतूर दोन असेल, अशा अं, नवीन नवीन जास्त उत्पन्न देणाऱ्या शेंगा शेवग्याच्या झाडाला लावली तर चांगलं आपल्याला उत्पन्न त्याच्यापासून मिळू शकतं. शेवग्याच्या झाडाला फक्त एकच अं, कीड लागते, महत्वाची म्हणजे शेवग्याच्या झाडावर अशी अं, जाळी लागलेली असते. ही जी महत्वाची आहे, ही काय ही कीड काय करते तर त्या झाडाचं फळ खोड आहे, ही खोड पोखरलं जाते आणि खोड पोखरून परत त्याची विष्ठा बाहेर टाकली जाते. त्याच्यामुळे तुम्ही बघितलं तर अं, त्याची विष्ठा पडून जाळी निर्माण झालेली आहे. ती कंट्रोल करायला फार सोपी आहे. ती कशी कंट्रोल करायची, फक्त त्याच्यावरली जी जाळी जरी काढली तर ती सूर्यप्रकाश त्या आळी पडून जाते. एवढीच एक महत्वाची कीड कंट्रोल केली तर शेवग्यामध्ये असा कोणताही कीड किंवा रोग नाही. त्यामुळे शेवगा आपल्या ज्या जमिनी, आता आपण बघितलं डोंगराच्या जमिनी, या या साईड- या साईडच्या जमिनीमध्ये जर शेवगा लागवड केलं तर ऊसापेक्षा चांगलं उत्पन्न देऊ शकते. तर असे सुद्धा ही शेवगा लागवड करायला.